Hello, Namaste, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो होतो बाहेर थोडीशी खरेदी करायला. तर आता आम्ही आलेलो आहे राजारामपुरीमध्ये. थोड्याच वेळात समजेल तुम्हाला आम्ही काय घेणार आहे ते. तर आता आलेलो आहे महिंद्रा ज्वेलर्समध्ये आणि तिथं मला एक छोटासा हार घ्यायचा होता. तर आता आम्ही आत गेलो आणि अचानक माझी मैत्रीण दिसली मला. तर माझ्या मैत्रिणीची मुलगी अन्वी आणि शिवन्या दोघी पण छान रुळल्या एकमेकींसोबत. त्यासुद्धा एकमेकींच्या फ्रेंड्स झाल्या. त्यानंतर मी 3-4 हार बघितले, पण त्यातला मला हा आवडला. हा 3 तोळ्यांचा होता. तर माझा जुना हार होता, त्याचं पण तूट वगैरे धरत होते. तोपर्यंत शिवन्या खेळत होती, तिकडं बिलिंग वगैरे चाललेलं. तर फायनली इथं बिलिंग झालं होतं आणि आम्ही जाणार होतो घरी. पण घरी जायच्या आधी पुन्हा आमचं ठरलं की जाताना हार घेतला म्हणून एक छोटीशी पार्टी करून जाऊ. मग सगळ्यांचं डिस्कशन झाल्यानंतर ठरलं की प्रार्थना हॉटेलला जायचं. तर तिथं खूप छान नाश्ता मिळतो. तर आता आम्ही आलेलो आहे प्रार्थना हॉटेलमध्ये. तर तिथं आम्ही पावभाजी, लोणी डोसा आणि कुर्मापुरी ऑर्डर केली होती. आणि त्यानंतर आम्ही तिघांची ऑर्डर आल्यानंतर एकमेकांसोबत एकमेकांची डिश शेअर केली. छान होतं आहे सगळ्याच डिश. त्यानंतर मस्तपैकी तिथली स्पेशल कॉफी मागवली, कॉफी घेतली आणि मग घरी जायला निघालो. तर शिवन्या बराच वेळ एवढं खेळून झोपली घरी येईपर्यंत आणि आम्ही फायनली घरी आलो. तर घरी आल्यानंतर पण ती जी एक उत्सुकता असते की जे आपण काही घेतलं आहे, जे काही आपण शॉपिंग केली ती परत परत उघडून बघायची आणि मी सुद्धा तेच केले. घरी आल्यावर जी आणलेली वस्तू ती काही चेंज होत नाही, पण ती पुन्हा मन भरून बघावीच वाटते. मग बसले मी उघडून आणि तो असा हार होता. मध्ये खूप छान लक्ष्मी होती सेंटरला, ते पण मला आवडलं. आणि हे मिनार वर्क होतं खाली पेंडंटला, ते पण मला खूप आवडलं.
तुम्हाला कसा वाटला हार मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
अद्भुत.
आता अजून एक माझं काम राहिलं होतं, ते म्हणजे मला शिवण्याच्या गळ्यात पण हार घालून बघायचा होता, पण ती जरा नाराज होती कारण तिची झोपमोड झालेली.
सुप्रिया खरंच अद्भुत आहे कारागिरी.
पण तरी मी तिच्या गळ्यात हार घालून बघितले आणि असं वाटलं की आमच्या घरच्या लक्ष्मीच्या गळ्यात हा हार घातल्यामुळे आमची घरची लक्ष्मी अजून खुलून दिसते आहे.
बघ. छान आहे. छान आहे.
तुम्हीसुद्धा हा हार तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you, bye bye and subscribe my channel.